जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची पालखी आज पुणे जिल्ह्यातील सराटी येथून भक्तिभावाने सोलापूर जिल्ह्यात दाखल झाली. जिल्ह्याच्या हद्दीत प्रवेश करताच अकलूज येथे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते पालखीचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. जिल्हा प्रशासन, पोलीस आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत साक्षात भक्तीचा उत्सव साजरा झाला. चला पंढरीसी जाऊ, बाप रखुमा देवीवरा पाहू, जय जय रामकृष्ण हरी अशा गजरात टाळ मृदुंगाच्या निनादात वारकरी भक्तिरसात रमून गेले. अकलूज येथील सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणात पारंपरिक पद्धतीने नेत्रदीपक गोल रिंगण पार पडलं. या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. संत तुकाराम महाराजांच्या पालखीने आज सकाळी आठ वाजून पस्तीस मिनिटांनी नीरा नदी ओलांडून अकलूजमध्ये प्रवेश केला. यावेळी पालखी रथावर पुष्पवृष्टी करण्यात आली. पोलीस बँड पथकाने वाजत गाजत स्वागत केले. जिल्हाधिकाऱ्यांसह मान्यवरांच्या हस्ते संतांच्या अश्व व पादुकांचे पूजन करण्यात आले. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, सीईओ कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, उपविभागीय अधिकारी अमित माळी, तहसीलदार सुरेश शेजूल, नगर परिषदेचे मुख्याधिकारी दयानंद गोरे आदी मान्यवर उपस्थित होते.